आई आपली कन्या एखाद्याच्या घरी देत असताना, कन्या दान करत असताना स्वतः तिला भांडे वासनं न देणं, हुंडा तिला न देणं, उलट जिथं आपली कन्या दिलेली आहे त्यांच्याकडूनच हुंडा घेणं. गोष्ट लक्षात येते का? म्हणजे मुलीच्या इकडनं काही न देणं, उलट नवरदेवाकडूनच पैसे घेणं, याला कुठला विवाह म्हणायचा माहितीये का? याला म्हणायचा आसुर विवाह. तीन प्रकारचा बरं का. आणि आता हे सुरू झालेलं आहे. लोक जशी गाय विकतात का नाही, जसे बैल विकतात, म्हैस विकतात, तसं काही लोक धनाच्या लोभानं मुली विकू लागलेली आहेत. मग याचं एक प्रमाण असं सांगितलेलं आहे, या विवाहाला आसुर विवाह म्हणायचा. चांगला विवाह नाही बरं का तो. ज्या बापानं ज्या आईनं हुंडा नवरदेवाकडून न घेता, लक्ष करा, स्वतःच्या कष्टानं काबाड कष्ट करून काही धन जमा केलं, मुलीला सगळे असणारे भांडे वगैरे सगळे तंतोतंत असणारे दिले, लग्न लावून देत असताना जिथं ते राहतात तिथं थाटामाटामध्ये असणारं लग्न लावून दिलं, कुठल्याही गोष्टीची कमतरता ठेवली नाही, अन्नदान असणारं केलं. याला सुद्धा ग्रंथामध्ये एक पुण्याचं काम सांगितलेलं आहे. कधी सांगतो, एखाद्या वेळेस नवरदेवाचं लग्न, मुलाचं लग्न तुम्ही तिकडं करा, पण कन्येचं मात्र लग्न तिकडं करू नका. का? कारण कन्यादानाच्या बाबतीमध्ये फार मोठं असणारं पुण्य आहे. किती पुण्य याला एक प्रमाण सांगतो. सालंकृत कन्यादान, लक्षात घ्या बरं का, सालंकृत कन्यादान आणि पृथ्वी दानाच्या समान. एखाद्या आईनं आणि एखाद्या बापानं जर आपल्या मुलीचं लग्न जर लावून दिलं का नाही, चांगल्या जशी आपली परिस्थिती असेल तशा परिस्थितीमध्ये चांगलं जर लग्न लावून दिलं तर त्या आई वडिलाला कुठलं पुण्य लागतं माहिती का? तर पृथ्वी दान दिल्या इतकं पुण्य लागतं. म्हणून कधी सुद्धा आई वडिलांनी काय करायचं माहिती का, आपल्याला जर कन्या असेल तर तिकडल्या लोकांकडून हुंडा अजिबात घ्यायचा नाही, त्यांचे पैसे घ्यायचे नाहीत. उलट एक सांगायचं, आम्हाला जसं घडल का नाही तसं आम्ही लग्न लावून देऊ. सालंकृत कन्यादान आणि पृथ्वी दानाच्या समान. तिसरा विवाह सांगितला आसुर विवाह. चौथा विवाहाचं वर्णन केलेलं आहे, तो विवाह आहे राक्षस विवाह. राक्षस विवाह, हा राक्षस विवाह कसा असतो ते ऐका. एखाद्या वेळेस लग्न न झालेली कुमारिका आहे आणि कुठंतरी तिचा प्रवास चालू आहे, कुठं रस्त्यानं जात आहे, कुठं घरी आहे, कुठं एकांतवासामध्ये आहे, आई वडील जवळ नाहीत, कुणी माणसं नाहीत, अशा कन्येचं एखाद्या माणसानं अपहरण केलं. लक्षात गोष्ट येते का? एखादी कन्या आहे, विवाह झालेला नाही, तिचं अपहरण केलं आणि अपहरण करून तिची इच्छा नसताना सुद्धा तिच्यासोबत विवाह केला. याला कुठला विवाह म्हणायचा? याला राक्षस विवाह म्हणायचा. म्हणजे राक्षस काय करतात माहिती का? बळजबरी करून कुणाला तरी हरण करतात, कुणाच तरी मांस खातात. याला म्हणायचं चौथ्या क्रमांकाचा राक्षस विवाह. किती विवाह झाले आतापर्यंत? 4 विवाह. पाचवा विवाह ऐका, तो आहे गांधर्व विवाह. हे आता लगन सराई सुरू आहे आणि सुरुवात झालेली आहे, पण आपल्या लक्षात आलं पाहिजे की नेमके विवाह कोणते कोणते तरी आहेत. 4 विवाह झाले, पाचवा विवाह सांगितलेला आहे तो गांधर्व विवाह. या विवाहामध्ये आई लागत नाही, लक्ष करा बरं का. या विवाहामध्ये वडील लागत नाहीत, या विवाहामध्ये मामा लागत नाहीत, मामी लागत नाहीत, कुणी गणगोत लागत नाहीत, कुणीच लागत नाहीत. काही लोक बोलत बोलत म्हणतात, आम्ही जर नाही आलो तर तुमचं लग्न कसं होतं ते आम्ही बघू. पण आपल्याला म्हण सुद्धा माहिती आहे, हा, लग्नामध्ये कुणी नाही जरी आलं तरी लग्न होतंय, नाही असं नाही. लग्नात कुणीच नका येऊ द्या, लग्न होतंय, फक्त महत्वाचे दोघ जण लागतात. कोण कोण दोघ जण? दुसरे कोणी नका येऊ द्या, फक्त दोघ जण कोण लागतात? त्यांचं लक्ष नाही बरं का. लग्नामध्ये लग्न लागत असताना उदाहरणार्थ कोणी नका नसू द्या, वराडी मंडळी नसू द्या, बँड नसू द्या, कोणी नसू द्या, फक्त कोण दोघ जण लागतात लग्नामध्ये? एक नवरदेव आणि एक नवरी. हे दोघ जण झाले का नाही लग्न लागलंच हो. काही वेळेला मामा रुसून बसतो, काही वेळेला मामी रुसून बसते, पण त्यांच्या रुसण्यामुळे लग्न राहत नाही, अजिबात नाही. दुसरा मामा उभा करतात, लग्न राहतं का? नाही. मामा रुसला तर रुसू द्या, मामी नाही आली नका येऊ द्या, दुसरी मामी, त्याला काय अडचण आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, जवळच्या नात्यापेक्षा लांबलचे नाते लवकर जवळ येतात. मानलेले नाते बरं का, जवळचे लांब जातील. गांधर्व विवाह असा आहे की या विवाहामध्ये कुणाचीच गरज नाही, फक्त दोघाची गरज आहे, एक नवरी आणि एक नवरदेव. आणि या लग्नाला काही कुठं जाऊन पसंती करायची गरज नाही, किंवा दोघाचा एकमेकाचा चेहरा एकमेकांना बघितला, दोघाचे मन जर जुळले तर या लग्नाला कोणाचीच गरज नाही. थोडं माफी मागून बोलतो, हे लग्न एक असं आहे ना, गांधर्व विवाहाच्या बाबतीमध्ये मन जर जुळले ना तर आई वडिलांना मुलीला तळहाताच्या फोडासारखं 20-25 वर्षापर्यंत जपलेलं असतं. किती कौतुकाची गोष्ट आहे. एवढी काळजी केलेली असते, एवढी काळजी करून सुद्धा ती मुलगी आई वडिलाला सोडून देते. किती विचार करायची गोष्ट आहे. मुलगा सुद्धा आई वडिलांना त्या मुलावर एवढं प्रेम केलं असतं, पण तो मुलगा सुद्धा आई वडिलाला सोडून देतो. किती विचार करायची गोष्ट आहे. या विवाहाचं नाव आहे गांधर्व विवाह. दोघाची सहमती झाली रे झाली, अख्खं जग जरी त्यांना आडवं आलं तर हे दोघ जण पळून जातील आणि आपला आपला असणार विवाह करतील. याला म्हणायचं गांधर्व विवाह. हा विवाह पाचव्या क्रमांकाचा असणारा विवाह आहे. सहावा विवाह सांगितलेला आहे, पैशाच नावाचा असणारा विवाह आहे. तो कसा विवाह आहे? उदाहरणार्थ अचेत स्वरूपामध्ये कन्या आहे आणि अचेत स्वरूपामध्ये असणारी जी कन्या आहे बेसावध आहे. बेसावध कन्येला अपहरण करायचं आणि अपहरण करून तिची इच्छा नसताना सुद्धा, लक्षात घ्या बरं का, तिची इच्छा सुद्धा नाही कन्येची, पण अचेत आहे. आणि अचेत असणारी कन्या म्हणजे जिच्यामध्ये चेतना नाही, झोपलेली आहे, तिचं अपहरण करायचं आणि अपहरण करून तिच्यासोबत विवाह करायचा, याला म्हणायचं पैशाच विवाह. 6 विवाह झाले. सातव्या विवाहाच्या बाबतीमध्ये वर्णन करत असताना असं एक वर्णन केलेलं आहे की तो विवाह असा आहे, कन्येचे असणारे जे वडील असतात ना, तर कन्येचे वडील त्या वराला आपल्या कन्येला सालंकृत करतात आणि सालंकृत करून आपल्या कन्येचा हात आपल्या हातामध्ये धरतात. लक्ष करा बरं का, हे आपले जे विवाह झालेत का नाही, हे असेच विवाह झालेले आहेत. कन्यादान करत असताना ब्राह्मण मंडळी मंत्र म्हणतो आणि मंत्र म्हणत असताना पिताजी काय करतात, वडील, लग्न सगळं झालं का नाही, मुलीचा हात वडील आपल्या हातामध्ये घेतात आणि आपल्या हातामध्ये घेऊन काय करतात, नवरदेवाच्या हातामध्ये हात देतात. आता आपला आपला आठवा आठवा बरं का, आता लक्षात राहायचं नाही तुमच्या. आता ते ज्यावेळेस लग्न झालं का नाही, आता याला भरपूर कालावधी होऊन गेलेला आहे, लक्षात राहणार नाही. वडील काय करतात, असा हात आपल्या कन्येचा पकडतात आणि नवरदेवाच्या हातामध्ये हात देतात आणि बोलत असताना एक सोप्या भाषेमध्ये सांगतो, आजवर होती आमुची आणि आता झाली तुमची. आता याला आणखी एक दृष्टांत देतो.
जन्म झाल्यापासून लग्न होईपर्यंत मुलीनं एखादं पाप जर केलं, लक्ष करा बरं का, जन्म झाल्यापासून लग्न होईपर्यंत मुलीनं जर काही आपल्या हातानं गुन्हा केला, पाप केला, तर याचं सगळं दोष वडिलाच्या माथ्यावर असतो. लक्ष करून ऐका, एखादं पाप जर केलं लग्न होईपर्यंत सगळा दोष कुणावर असतो? बापावर असतो. पण ज्या वेळेला बाप आपल्या मुलीचा हात कन्यादान करून नवरदेवाच्या हातामध्ये देतो, तिथून पुढलं मात्र पाप बापाला लागत नाही, मग कुणाला लागतं? नाही लक्षात आलं? ज्याच्या हातामध्ये कन्येचा हात दिला का नाही, तिथून पुढलं पाप सगळं, एखाद्या जर वाईट कृत्य जर कुठलं केलं तर सगळं पाप कुणावर बसतं? ते मालकावर बरं का, म्हणजे त्यांच्या पती परमेश्वरावर ते पाप बसतं. <clears throat> इथे काही प्रमाण सांगितलेले आहेत. स्त्रीने केले घेणे पुरुषासी. जर त्या पत्नीनं काही पाप केलं त्याचं सगळं दोष मालकावर असणारा बसतो. हा 7 क्रमांकाचा असणारा विवाह. 8व्या क्रमांकाचा असणारा विवाह सांगितलेला आहे तो आर्षविधी यज्ञ. एक यज्ञ असणारा करतात आणि यज्ञ केल्याच्या नंतर काय करतात तर स्वतःहून ऋत्विज मंडळीला, ब्राह्मण मंडळीला असणार कन्या स्वतःहून असणारी विवाहाच्या बाबतीमध्ये असणारे देऊन टाकतात. याला एक सुंदर स्वरूपामध्ये वर्णन असं केलेलं आहे की हा विवाहाची असणारी रीती आहे आणि याला सुद्धा असणारी एक आर्ष विवाहाची असणारी गोष्ट सांगितलेली आहे. अशा स्वरूपामध्ये 1 आणि 2 नाही तर 8 क्रमांकाचे असणारे हे विवाह सांगितलेले आहेत. याच्यामध्ये आपला जर विवाह कुठला येत असेल तर प्राजापत्य असणारा आपला विवाह येतो. असे 8 विवाह आहेत. भीष्माचार्यांनी सांगितलं संपूर्ण सैनिकांना, ज्यांच्यामध्ये हिंमत असेल त्यांनी काय करायचं, माझ्यासोबत युद्ध खेळायचं. आणि ही सुद्धा एक विवाहाची पद्धत आहे, ललकारणे. आणि ललकारून अनेक सैनिक समोर आल्याच्या नंतर त्यांच्या पक्षामधून त्या कुमारिकेचं अपहरण करून घ्यायचं, म्हणजे शक्तीनं घेऊन जायचं. याला दोष लागत असणारा नाही बरं का. जुन्या काळातली भूमिका आहे, आताच नाही, द्वापार युगातली असणारी गोष्ट आहे. त्यावेळेला भीष्माचार्यांनी सुंदर स्वरूपामध्ये युद्धाचा असणारा तो प्रसंग आणि त्या प्रसंगाच्या बाबतीमध्ये भीष्माचार्यांनी अनेक असणारे राजे लोक त्या ठिकाणी आलेले होते, त्यांना हरवलं. आणि हरवल्याच्या नंतर 3 असणाऱ्या कन्या, अंबा, अंबिका आणि अंबालिका, अशा 3 कन्या त्यावेळेला एक शल्य म्हणायचा असणारा एक राजा भीष्माचार्याच्या सोबत असणारा युद्ध खेळण्याकरता आला. भीष्माचार्यांनी काय केलं, त्याचा धनुष्य मोडला, घोडे मारले, सारथी मारला आणि बाण एवढे सोडले की त्या शल्याचा फक्त शरीरामध्ये प्राण शिल्लक ठेवला. अचेत असताना तो पडलेला शल्य भीष्माचार्य तीन कन्येला असणारे घेऊन गेले. तीन कन्येला घेऊन गेल्याच्या नंतर पुढली असणारी हकीकत अशी सांगितलेली आहे, भीष्माचार्यांना त्या तिन्ही कन्याचा असणारा विवाह करत असताना विचित्र वीर्याच्या सोबत विवाह करायचा होता. त्यावेळेला नंबर 1ची असणारी जी आंबा मगाई म्हणायची असणारी जी कन्या आहे, त्या आंबेनं काय केलं, भीष्माचार्याला हात जोडले. महाराज तुम्ही पूज्य आहात, पण खरं सांगू का, जरी मला तुम्ही या ठिकाणी अपहरण करून आणलं असेल तर माझ्या मनामध्ये तुमचा असताना जो छोटा भाऊ आहे विचित्र वीर्य, त्याच्यासोबत मात्र मला लग्न करायचं नाही. माझ्या मनामध्ये इच्छा अशी आहे की माझं लग्न शाल्वाच्या सोबत असणारं व्हावं. त्याच्याजवळ एक सौभ नावाचा असणारा विमान आहे आणि माझी इच्छा अशी आहे की माझं लग्न शाल्वाच्या सोबतच व्हावं. माझ्या वडिलांची इच्छा सुद्धा होती की माझा विवाह त्या शाल्वाच्या सोबतच व्हावा. भीष्माचार्याने सांगितलं, मग तुझी आता नेमकी या भूमिकेमध्ये काय मताची भूमिका काय आहे? सांगितलं काही नाही, माझ्यावर कृपा करा आणि इथून मला जाण्याची असणारी परवानगी द्या. भीष्माचार्याचं हृदय एवढं पवित्र आहे ना, त्या आंबानं शब्द बोलल्याबरोबर भीष्माचार्यानं तिला जाण्याची परवानगी दिली. उलट काय केलं, सुंदर रथ सजवला आणि रथ सजवल्याच्या नंतर त्या आंबा हिला रथामध्ये बसवलं आणि शाल्वाकड पाठवून दिलं. आता विचार करा बरं का, शाल्वाकड आंबाला पाठवून दिल्याच्या नंतर ही आंबा शाल्वाकड निघून गेली. निघून गेल्याच्या नंतर तिला शाल्वानं पाहिल्याच्या नंतर प्रश्न विचारला, तू का आली नेमकं? महाराज माझी इच्छा आहे तुमच्यासोबत लग्न करायची, आपलं अगोदर ठरलेलं होतं. शाल्वानं सांगितलं, एकदा तुला ज्यानं जिंकलेलं आहे का नाही, लक्ष करा, आता विवाह त्याच्यासोबतच तुला करावा लागेल, मी मात्र तुझ्यासोबत विवाह करणार नाही. माफी मागून बोलतो, महिलेच्या बाबतीमध्ये इतकं जीवन कठीण आहे का नाही, इतकं जीवन कठीण आहे, फार असणारं जीवन कठीण आहे. याच्या पुढं जर बोलायचं म्हटलं तर काचाचं भांडं असतं का नाही, काचाचं भांडं ते कधी फुटेल, इतकं जपून असणारं ते जीवन मात्र चरित्र वापरावं लागतं. शाल्वाकडं असणारी आंबा गेली, पण शाल्वानं मात्र त्या आंबाचा असणारा स्वीकार केला नाही. का? तुला युद्धामध्ये त्या समरांगणामध्ये जर कोण जिंकलं असेल तर भीष्माचार्यानं जिंकलं. आता तो माझ्यासोबत विवाह करू शकत नाहीस. तुला जर विवाहच करायचा असेल